कळवा खाडी किनाऱ्यानजीकच साकेत येथील मोकळ्या जागेवरती ठाण्याच्या माजी जिल्हाधिकारी डॉक्टर अश्विनी जोशी यांच्या संकल्पनेतून जैवविविधता उद्यानाची उभारणी करण्याचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प गेल्या वर्षी हाती घेण्यात आला. दोन हजार अठराला पूर्णत्वास आला होता. मुंबईतील महाराष्ट्र निसर्ग उद्यानाच्या धर्तीवरती अडीच कोटी रुपये खर्चून ठाण्यातील कळवा खाडी किनाऱ्यानजीक साकेत भागामध्ये उत्तमराव पाटील जैवविविधता उद्यानाची निर्मिती करण्यात आली. सामाजिक वनीकरण विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभाग एकत्रितपणे हे काम पूर्णत्वास नेलं होतं. खाडी किनाऱ्यासाठी जैवविविधता राखण्यासाठी येथील पाच पूर्णांक सव्वीस हेक्टर भागामध्ये या उद्यानाची निर्मिती करण्यात आली. फुलपाखरू उद्यान, निवडुंगा उद्यान, औषधी वनस्पतींची बाग, रोज गार्डन, कारंजे, रॉक गार्डन, वनस्पती रोपवाटिका, प्रदर्शन केंद्र, पार्किंग, स्वच्छतागृह, प्रशासनासाठी इमारत अशी विविध उपयुक्त माहिती प्रदान करणारी संसाधने या ठिकाणी उभारण्यात आली होती. त्याचबरोबर विविध सोयीसुविधांनी सुसज्ज असे निसर्ग माहिती केंद्रही येथे उभारण्यात आलं होतं. सामाजिक वनविभागाच्या अखत्यारीत रोपवाटिका, निसर्ग उद्यान, रोज गार्डन, बांबू प्रकल्प येथील मूलभूत सोयीसुविधा तयार करण्यात आल्या होत्या. कळवा परिसरातील नागरिक फेरफटका मारण्यासाठी या उद्यानाचा वापर करत होते. मात्र या उद्यानाच्या देखभाल दुरुस्ती अभावी सदर उद्यान हे भकास झालं असून त्या उद्यानात बसवण्यात आलेली खेळाची साहित्य, स्वच्छतागृह यांची दुरावस्था झाल्याने बाजूला असलेल्या अनधिकृत झोपडपट्ट्यांमुळे या उद्यानाची दुरावस्था झाली आहे. रोज सकाळी फेरफटका मारण्यासाठी येणारे नागरिक या ठिकाणी येण्यास टाळाटाळ करत आहेत. तरी प्रशासनाने या उद्यानाच्या देखभाल दुरुस्तीकडे लक्ष केंद्रित करावे अशी मागणी नागरिक करत आहेत.